संजय राऊत यांना कोर्टाने फटकारले, वायफळ बडबड करण्यापेक्षा पुरावे द्या. नमस्कार मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे. चला तर बघू नवीन काय विशेष. संजय राऊत अडचणीत आले आहे. गिरणा कारखान्यात मंत्री दादा भुसे यांच्यावर त्यांनी एकशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयांचा घोटाळा केल्याचा आरोप केला होता. या प्रकरणी दादा भुसे यांनी संजय राऊत यांच्यावर मानहानीचा दावा दाखल केला होता. या प्रकरणात दोन डिसेंबरला संजय राऊत यांना न्यायालयाने जामीन दिला होता. परंतु आज तीन फेब्रुवारी रोजी संजय राऊत नियमित सुनावणीसाठी हजर झाले नाही. त्यानंतर न्यायालयाने त्यांना चांगलेच फटकारले. वायफळ बडबड करण्यापेक्षा पुरावे द्या असे कोर्टाने त्यांना बजावले. न्यायालयाकडून नाराजी. मालेगाव न्यायालयात खासदार संजय राऊत यांच्यावर दाखल केलेल्या मानहानी दाव्याची सुनावणी आज होती. परंतु या सुनावणीत शिवसेना नेते खासदार संजय राऊत गैरहजर राहिले. परंतु मंत्री भुसे यांनी न्यायालयात हजर राहून साक्ष नोंदवली. राऊत गैरहजर राहिल्यामुळे कोर्टाने नाराजी व्यक्त केली. राऊत यांनी वायफळ बडबड करण्यापेक्षा पुरावे सादर करावे या शब्दात न्यायालयाने वकिलामार्फत राऊतांना सुनावले. काय आहे प्रकरण? दैनिक सामना या वृत्तपत्रात गिरणा सहकारी साखर कारखान्याबाबत संजय राऊत यांनी वृत्त प्रसिद्ध केले होते. त्यामध्ये दादा भुसे यांनी एकशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयांचा शेअर्स घोटाळा केल्याचा आरोप केला होता. यामुळे दादा भुसे यांनी संजय राऊत यांनी माफी मागावी अन्यथा त्यांच्यावर बदनामी केल्याचा खटला दाखल करण्याचा इशारा दिला होता. संजय राऊत यांनी माफी मागण्यास नकार दिला. त्यानंतर दादा भुसे यांनी त्यांच्या विरोधात मालेगाव अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकारी न्यायालयात आबरू नुकसानीचा दावा दाखल केला. आता राऊत सुनावणीस हजर राहिले नाही, यामुळे त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्याची न्यायालयास विनंती करणार असल्याचे मंत्री भुसे यांनी म्हटले. दादा भुसे यांच्या वतीने ॲडव्होकेट सुधीर अक्कर यांनी तर खासदार राऊत यांच्याकडून ॲडव्होकेट मधुकर काळे का काम पाहत आहे. राऊत वारंवार गैरहजर. तेवीस ऑक्टोबर रोजी संजय राऊत यांना मालेगाव न्यायालयासमोर हजर राहण्याचे आदेश दिले होते, परंतु त्यावेळी ते हजर राहिले नाही. दसरा मेळाव्याचे कारण त्यांनी दिले होते. त्यानंतर चार नोव्हेंबर रोजी त्यांना कोर्टात हजर राहण्याचे आदेश दिले होते, परंतु त्यावेळीसही ते हजर राहिले नाहीत. अशीच नवनवीन माहिती मिळवणे कामी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.